मग मला सांगा, मी जर स्वार्थी असतो, मला फुकट उभा राहा म्हणत होते आणि लाट आहे का नाही मराठीत सध्या? तर पंतप्रधान साहेबात लाट होत तशी मराठीत लाट आहे सध्या. खरं आहे का नाही? मराठ्याची लाट आहे. मी तर एका झपक्यात निवडून आलो असतो. फुकट दिल्लीला जाय, माघारी मपली बायको मी दोघं हुशार रेल्वेत बस, तिकडं खायला कचून हे समुद्र बी हे म्हणते, तिकडं लाल महाल बघ, किल्ला बघ, कुंकड हिंड, नाही गोदडवर झोपाले तर पोतड टाकून झोप. काही ताण होता का? इमान फुकाट, खायला फुकाट, काही खाय, बेसन खात असलं तर रोज गुलाबजामुन खाय, काही ताण होता का? शपथ सांगतो, पगार बी फुकट आहे म्हणते, 5 कोटी का काय आहे का नाही? अगं बा बा, मग तर मग मजा झाली असती ना. हे चुकीचं आहे का? आणि सगळ्या जाती धर्माने मला पाठिंबा दिला होता की उमेदवारच देणार नाही म्हणे जरांगे पाटील असले. स्वार्थी नाही जमल बोललो बापा हो. या माझ्या करोडो लेकरा मराठ्यांचे उपाशी राहू नये म्हणून नाही स्वार्थी बनलो.